Ramakrishna Hari friends, good morning. आणि आत्ता सकाळचे वाजले 6:30 आणि आम्ही चालायला आलेलो. इथून रस्त्यानं जाताना काही पक्षी खूप ओरडत होते. नक्की काय कारण होतं ते पण कळत नव्हतं आणि इकडं तिकडं फिरत होते ते.
काय माहिती ते का ओरडते? रामकृष्ण हरी फ्रेंड्स, तर आज आहे mahashivratri आणि mahashivratri च्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही सगळ्याजणी निघालोय आत्ता मंदिरात. तर मंदिरात आज भरपूर गर्दी असणार आहे आणि आत्ता वाजलेत 12. ऊन तर खूप लागतंय. बघू आता किती गर्दी आहे किती नाही.
आधी आम्ही आलोय रामाच्या मंदिरात आणि इथलं दर्शन घेऊन नंतर जाणार आहे सिद्धेश्वराच्या मंदिरात. आता आम्ही सिद्धेश्वराच्या मंदिरात आलोय आणि पालखी ठेवलेली दिसतीये. पालखीचं दर्शन घेऊन आत जायचं दर्शन घ्यायला. बरोबर आरतीच्या वेळी आम्ही मंदिरात पोचलो होतो. बरोबर दुपारचे 12 12:30 वाजलेत आणि ऊन तर एवढं आहे, पाय खूप भाजतायत. आणि ओवी पण निवांत चालली आहे त्या उन्हातून खालून, पाय भाजतायत तरी. मंदिरात आलो आणि सेल्फी नाही घेतली असं कधी होईल का? मंदिराबाहेर अनेक स्टॉल्स लावलेले होते, पण त्यातील एक स्टॉल होता सनातन संस्थेचा. त्यांनी अनेक पुस्तके, अत्तर, अगरबत्ती तसेच आयुर्वेदिक आणि पूजेच्या वस्तू ठेवलेल्या होत्या. ते पाहिलं आणि तिथून मग पुढं गेलो. तिथेच दुसरीकडे देशी केळी पण विकायला होती, ती थोडी घेतली आणि मग निघालो बाबांच्या माळाकडे.
केळ खायचे का ह्यांना?
आता आम्ही आम्ही तर किती वेळा जसं आलो तसं आम्ही तिकडे जातोय.
ही बघा कसं खात बसलंय. देऊ का त्याला अजून एक?
नेईल तुम्हाला उचलून ते. किती भेटतंय जवळ तर द्यायचं.
अहो, त्यानं धरलं बिरलं म्हणजे काय करता?
आता आम्ही निघालो बाबांच्या माळाला. हे मेन ठिकाण आहे, इथंच बाबांनी समाधी घेतली, पण मंदिर दुसरीकडं बांधलंय तिकडं. इथं बघा ना, झाडाला वाळवी लागली आहे. कडुलिंबाचं झाड आहे तरी पण वाळवी लागली आहे त्याच्या खोडाला. त्यानंतर आम्ही गेलो बाबांच्या मुख्य मंदिरात आणि दर्शन वगैरे घेतलं. महाशिवरात्र असल्यामुळे खिचडीचा प्रसाद होता. या प्रचंड मोठ्या दगडाचे पण काही दिवसांनी अनेक छोट्या ब्लॉक्समध्ये रूपांतर होईल आणि नंतर या मशीनमध्ये त्याच्यावर अनेक सुंदर सुंदर डिझाईन्स करून मंदिरासाठीच उपयोगात येतील. हा ठोकळा दिसतोय ना तो पण, आणि हे पडलेले वेगवेगळ्या आकारातले कलाकुसर असलेले सगळे दगड मंदिराचाच भाग होणार आहेत, पण तोपर्यंत आपण प्रतीक्षा करूयात.